श्री स्वामी समर्थ. तर हा मदर्स डेला केलेला केक आहे, परंतु याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की नेमकी त्या दिवशी खूप हवा सुटली आणि लाईट देखील गेली. तर लाईट गेल्यामुळे मला क्रीम काही बीट करता येईना, त्याच्यामुळे मी कशीबशी क्रीम बीट केली, परंतु क्रीम काही थंड नव्हती. फ्रीज बंद असल्यामुळे क्रीम थंड नव्हती, त्याच्यामुळे ही क्रीम सारखीच वितळत होती. मी हिला 10 मिनटं लाईट आली त्या वेळामध्ये पटकन बीटर लावून बीट करून घेतलं, परंतु ही क्रीम खूपच वितळत होती, कारण क्रीम काही थंड नव्हती. तर माझा हा पायनॅपल फ्लेवरचा केक आहे, छोटा केक आहे. खाली मी केकचा बेस ठेवलेला आहे, त्याच्यावरती शुगर सिरप टाकून क्रीम लावली आणि पायनॅपलचा क्रश टाकून इथे स्प्रेड करून घेतलेला आहे. एका कस्टमरला हा केक मी त्यांच्या मम्मीच्या बड्डेला दिला होता, पण माझ्या मुलांचं म्हणणं होतं की मम्मी आपण देखील तसाच केक करू, त्याच्यामुळे आम्ही हा केक मदर्स डेला करायला घेतला. परंतु त्या दिवशी खरंच आम्हाला खूप प्रॉब्लेम आले आणि माझ्याकडून घाईगडबडीत हा केक थोडासा तुटला देखील होता. तर साईडला देखील क्रमकोट करून घेतलेला आहे. वरती आता शुगर सिरप लावून घेते. या शुगर सिरपमध्ये देखील मी पायनॅपलचं इसेन्स टाकलेलं आहे आणि वरती देखील क्रीम लावून घेते. तर क्रीमची काय कंडिशन झाली होती तुम्हाला पुढे समजेलच. लाईट नसल्यामुळे मी खिडकी खोलली आणि खिडकी खोलल्यामुळे सगळं गरम आतमध्ये येत होतं आणि सारखी क्रीम ही वितळत होती. आता इथे मला केकला फिनिशिंग द्यायला खूप प्रॉब्लेम आला, कारण खूप क्रीम वितळत होती. बघा तुम्हाला दिसत असेल, सारखी क्रीम खाली येत होती. मी इथे याला थोडीशी फिनिशिंग दिली आणि त्याला उचलून फ्रीजमध्ये ठेवून दिला. वरती डायरेक्ट फ्रीझरमध्ये ठेवला, कारण फ्रीझर थोडंसं थंड होतं. कंटिन्यू लाईट जात होती येत होती जात होती येत होती, त्याच्यामुळे क्रीम बीट करायच्या आधी देखील थंड नव्हती आणि बीट केल्यानंतर देखील ती क्रीम थंड होत नव्हती. त्याच्यामुळे मी कसा तरी हा केक कंप्लीट केलेला आहे. आता याला मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेला आहे आणि रात्रीच त्याला मी नंतर बाहेर काढलं. आता तुम्हाला दिसत असेल एक बल्ब मी लावलेला आहे, इन्व्हर्टर आहे परंतु इन्व्हर्टरवरती फ्रीज चालत नाही. आणि बघा रात्रीचे केक करायचं म्हटलं ना तर आपलीच सावली त्या केकवरती पडते. आता इथे मी व्हाईट क्रीममध्ये थोडीशी ब्ल्यू क्रीम मिक्स केलेली आहे आणि थोडीशी डिझाईन काढलेली आहे. मी जे डिझाईन ठरवलं होतं ते डिझाईन देखील इथे झालं नाही. तर एका कस्टमरला हा केक दिला होता, मुलांना खूप आवडलेला हा केक, आम्हाला तोच ट्राय करायचा होता, परंतु अशी गडबड झाल्यामुळे मी ती डिझाईन ट्राय केली नाही, थोडीशी वेगळी डिझाईन ट्राय केली आणि मदर्स डेसाठी होता म्हणून त्याच्यावर आई नाव टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आमच्याप्रमाणेच माझा देखील आई हा खूप वीक पॉईंट आहे. कोरोनाच्या काळामध्येच माझी आई गेली, परंतु रोजच तिची आठवण येत असते. आईची जागा आपल्या आयुष्यामध्ये भरून येत नाही, म्हणून मदर्स डेच्या दिवशी आम्ही असे केक करत असतो, परंतु त्याला लवकर कट करत नाही. आणि आईबद्दल जर सांगायचं म्हटलं तर आता इथे शब्द नाहीत की आई ही कशी असते, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि इथे माझ्या मुलीने आई आणि मॉम हे नाव टाकलेलं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचे केक किंवा आईस्क्रीम शिकायचे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला लाईव्ह येऊन सगळे केक आणि आईस्क्रीम शिकवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.